सर्वांना नमस्कार. श्री स्वामी समर्थ. अकरा गुरुवारचे व्रत कसे करायचे? स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत हे कोणीही करू शकते. मूल असो, मुली असो, आजी आजोबा, बाबा कुणीही करू शकता. कोणत्याही त्यांना अटी नियम काहीच नाही. असे काही असे काही कुठलाच नियम त्यांना नाही. संकल्प हे पहिल्याच गुरुवारी करायचा आहे. परत परत हा संकल्प करायचा नाही. पहिल्याच गुरुवारी हे सं संकल्प केला जातो. तुमच्या गावा गावात जर स्वामींचे मंदिर, मठ किंवा दत्त मंदिर असेल तर त्या केंद्रात, मठात जाऊन गुरुवारी सकाळचं जाऊन स्वामींना खडीसाखर, नारळ, अगरबत्ती ठेवायची आणि ती खडीसाखर नारळ ठेवणे म्हणजे ही संकल्प आहे का? तर हा संकल्प नाही. ते आपण जे काही संकल्प केलेला आहे अकरा गुरुवारच्या आहे त्याचे निविघ्नपणे आपल्या पार पाडावी म्हणून हे महाराजांना ठेवायचे आणि महाराजांना आपल्या मनातली इच्छा बोलायची आणि महाराजांना मनातली इच्छा बोलून ते खडीसाखर, नारळ, अगरबत्ती ते महाराजांच्या चरणी ठेवायचे आणि मुजरा करायचा. अकरा गुरुवार अतिशय मनोभावे हे पूजा करायचा आणि श्रद्धेने ही पूजा करायची. माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घ्या असे म्हणून महाराजांना मुजरा करून सांगायचे आणि घरी यायचे. संकल्पना केल्यावर तुम्ही स्वामींच्या मठात, केंद्रात किंवा केंद्र, मठ, मंदिर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही तुमच्या ज्या देवघरात स्वामींचा फोटो किंवा मूर्ती असेल तेथे केले तरी खडीसाखर, नारळ, अगरबत्ती ठेवली तरी चालते. तुमच्या तुम्ही म्हणसाल माझ्या घरात फोटोच नाही किंवा मूर्ती नाही, तर असे चालत नाही. तुमच्या घरात स्वामींचे अधिष्ठान असले पाहिजेत. छोटासा का होईना स्वामींच्या केंद्रातून तुम्ही फोटो आणायचा आणि ते त्याची स्थापना आपल्या देवघरात करायची. किंवा जर तुमच्या घरात फोटो नसेल तर ते स्वामींना ती तुम्ही सेवा केलेली स्वामींना दिसली तर पाहिजे ना. मग फोटो नसेल तर ती स्वामींना ते मान्य नाही. तुमच्या घरात म्हणसाल माझ्याकडे फोटो नाही तर मग ह्या गुरुवारी मी सेवा कशी? जर तुमच्याकडे फोटो, सारामृताचा ग्रंथ नसेल तर तुम्ही पुढच्या गुरुवारी हे व्रत केले तरी चालेल. हे तुम्हाला केंद्रात, स्वामींच्या केंद्रात किंवा मठातील मूर्ती, फोटो किंवा पुस्तक, सारामृताचे पुस्तक मिळून जाईल. तुम्हाला एक वेळेस पुस्तक नाही भेटले तरी चालेल. तुम्ही मोबाईलमधले पी डी एफ उघडून तुम्ही एक ते एकवीस अध्याय स्वामी ग्रह स्वामी सारामृताचे तुम्ही वाचू शकता. वास उपवास केला तरी हरकत नाही किंवा उपवास केला नाही तरी चालतो. स्वामींचे अकरा गुरुवारचे व्रत केल्यावर तुम्हाला अकरा गुरुवारच्या आतच तुम्हाला अनुभव यायला चालू होतो. तुमचं प्रत्येक काम मार्गी लागते. आणि माझ मा अकरा माळी जप झालाच नाही किंवा माझ्याकडून अकरा वेळा तारक मंत्र मी माझ्याकडून झाले नाही असे बिलकुल चालत नाही. तुम्ही स्वामी सेवा काय करायची? स्वामी सेवा सारामृतातले एक ते एकवीस अध्याय एका बैठकीतच पूर्ण करायचे. ती अध्याय वाचताना कोणाशी बोलू नये, मधी उठू नये. नित्यसेवा ही त्याचबरोबर आपली चालू ठेवायची. रोज तीन अध्याय स्वामींचे घ्यायचे, अकरा माळी जप करायची. तुम्ही म्हणसाल की प्रत्येक रोजच एक ते एकवीस अध्याय घ्यायचे का? तर नाही, प्रत्येक गुरुवारीच एक ते एकवीस अध्याय घ्यायचे. ही सेवा अंत्य प्रभावी आहे. अकरा गुरुवारची सेवा अंत्य एवढी प्रभावीशाली आहे. एकवीस सारामृताबरोबरच अकरा वेळा तारक मंत्र म्हणायचे, अकरा वेळा स्वामींचा जप जप करायचा. ज्यांच्याकडे जर आपल्याला स्वामींची माळ नसेल तर वीस मिनटं तुम्ही ते मंत्र मंत्र म्हणायचे. श्री स्वामी समर्थ हा मंत्र आहे. उपवास नाही केला तरी चालेल. या सेवा तुम्हाला करायच्या आहेत. ही सेवा खूप प्रभावीशाली आहेत, खूप ताकद देणारे आहेत. नऊ कोणकोणत्या कामासाठी चालतात? नोकरीसाठी चालतात, तुमचा तुमचे लग्न जमत नाही, तुम्हाला मूलबाळ होत नाही किंवा घरात आर्थिक अडचणी आहेत, शिक्षण क्षेत्रातील तुम्हाला अडचणी येतात किंवा यश भेटत नाही, तुमचा व्यवसाय चालत नाही, तुमचे पार्लर चालत नाही, तुमचा कारखाना चालत नाही, तुमच्या कंपन्या बंद पडल्यात, ह्या या सर्वांसाठी हे तुम्हाला सेवा करायच्या आहेत. त्याचे नियम काहीच नाहीत. तुम्ही म्हणसाल काही नियम आहेत, ह्याचे नियम काहीच नाहीत. फक्त तुम्हाला गुरुवारी ब्रह्मचर्य पाळायचे आहे. आणि तुम्ही म्हणसाल उपवास उपवास करायचा आहे, उपवास केल्यावर काय खायचे आहे? भगर खिचडी चालते, फळं फळे खाल्ले तरी चालतात, दोन्हीही टायमाला जेवण केले तरी चालते. फक्त मनोभावे तुम्ही ही सेवा अकरा माळी जप, अकरा वेळा तारक मंत्र, एक ते एकवीस सारामृत ग्रंथाचे अध्याय वाचावेत. हे जर तुम्ही सेवा इतक्या प्रभावीशील सेवा आहेत. हे तुम्ही सेवा केल्यावर तुम्हाला कशाची नेम अटी काहीच नाही, ते फक्त तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे. तुम्हाला फक्त मांसाहार वर्ज्य आहे. तुम्ही म्हणसाल माझ्या घरात मांसाहार केला तरी चालतो का? हो, तरी चालेल, पण स्वतः स्वतः तुम्ही गुरुवार करता तर मांसाहार तीन महिने वर्ज्य करावे, तुम्ही करू नका. कोणत्या गावाला जाणार असाल तर तो गुरुवार तुम्ही स्किप करायचा आणि पुढच्या गुरुवारी ही सेवा करायची. पण ज्या गुरुवारी तुमच्याकडून एक ते एकवीस स्वामी सारामृताचे अध्याय तुम्ही वाचले असेल किंवा अकरा वेळा तारक मंत्र अकरा माळी स्वामी समर्थांचा जर जप केला केला असेल तर तो गुरुवार गृहीत धरला जातो. तुम्ही म्हणसाल पूजेची मांडणी कशी करायची असती, तर पूजेची मांडणी एक पाट किंवा चौरंग घ्यायचा, पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावरती कापड अंथरायचे, पिवळे किंवा भगवे कलरचे असले तरी चालते. त्याच्यावर फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती ठेवायची, त्यांना गंध लावायचा, गंध लावायचा, अक्षदा व्हायच्या, फूल व्हायचं, धूप दीप ओवळून त्यांची पंचोपचार पूजा करायची. शंख असेल तर शंख ठेवायचा, घंटी असेल तर घंटी ठेवायची आणि तुपाचा दिवा लावायचा किंवा तेलाचा दिवा लावायचा. त्या पाठाभोवती रांगोळी काढायची आणि खडीसाखरेचा नैवेद्य, खडीसाखर नसेल तर फळ ठेवले तरी चालते, फळ नसेल तर दूध साखरेचा नैवेद्य ठेवला तरी महाराजांना चालतो. ही जर तुम्ही सेवा मनोभावे केली तर तुम्हाला अकरा गुरुवारच्या आत हे तुम्हाला अनुभव यायला चालू होतात. काय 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 लोकांना तर पहिल्या गुरुवारपासून हे अनुभव यायला लागतात. तसे तुम्ही जर श्रद्धेने मनोभावे जर ही सेवा केली तरी तुम्हाला ही पहिल्या गुरुवारपासून ह्याचे अनुभव यायला चालू होतील. श्री स्वामी समर्थ.